07 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मूल होऊन भगवंतापाशी जावं. या जगात कर्माशिवाय कोण राहतो? पण कर्म यथासांग होत नाही. याचं कारण आपण कर्म कशाकरता करतो याची जाणीवच होत नाही आपल्याला. अधिष्ठानाशिवाय कर्म साधत नाही. मालक पाठीशी असला की कर्म करणाऱ्याला जोर येतो. काही चांगली कर्ममार्गी माणसं भक्तिमार्गी लोकांना नावं ठेवतात. भक्तिभावानं जो राहतो तो दुसऱ्याला नावं ठेवत नाही. मी कोण हे जाणायला ज्ञान आणि भक्ती लागतेच. तसंच ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या असं म्हटलं तरी त्याचा अनुभव येण्यासाठी कर्म करावंच लागतं. उपासना भगवंताला ओळखून करावी. लहान मूल आईकडं डोळे करून मुकाट्यानं दूध पितं, त्याप्रमाणे समर्थासारख्यांनी जे सांगितलं ते आम्ही निमूटपणे करावं. डोळे मिटून जितकं काम होईल, अंधश्रद्धेनं जे होईल ते अभिमानानं ज्ञानाचे डोळे उघडे ठेवून सुद्धा होणार नाही. मूल होऊन भगवंताला ओळखावं. याला अडचण एकच असते, माझं शहाणपण आड येतं. भक्त मुलांसारखं वागतात म्हणून त्यांचे लाड देव पुरवतो. कुणी असं म्हणतील की भगवंताची आणि आमची ओळख नाही, तर त्याची आम्ही कशी पूजा करावी? त्याला ओळखल्याशिवाय मी भजन करणार नाही, हे म्हणणं वेडेपणाचंच आहे. भगवंताला पुष्कळ मार्गाने ओळखता येईल. पांडुरंगाकडे जाण्यासाठी काही मार्ग आधी चालणं जरुरीच आहे. संतांनी अखंड जागृत राहण्याचा मार्ग सांगितला, तो असा की देहानं प्रपंच करा, पण मन भगवंताच्या ठिकाणी अर्पण करा. मन भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाल्याशिवाय इतर काहीही करून उपयोग नाही. ध्येय सत्य असल्याखेरीज चित्ताची स्थिरता होत नाही. पण सत्य अशा ध्येयावर अगोदर पूर्ण श्रद्धा पाहिजे. प्रपंचात जशी प्रेमाची गरज आहे तशी परमार्थामध्ये श्रद्धा पाहिजे. देव माझा आहे असं म्हणण्याऐवजी मी देवाचा आहे असं म्हणावं, म्हणजे श्रद्धा उत्पन्न होते. समुद्राचा तरंग असतो, तरंगाचा समुद्र असतो असं नव्हे.
साधनात निश्चितपणा असेल तर त्यात समाधान आहे. म्हणून साधन श्रद्धेनं करत जावं. जशी श्रद्धा तशी फळं. आपण भगवंताच्या स्मरणात निर्धास्त असावं. प्रपंचात कधीच धीर सोडू नये. ज्याप्रमाणे मुंग्यांची राणी जागेवरून हलवली की तिच्या मागं असणाऱ्या हजारो मुंग्या तिच्याबरोबर नाहीशा होतात, त्याप्रमाणे एक देहबुद्धी काढून टाकली की आपल्या मनामध्ये उठणारे हजारो संकल्प नाहीसे होतात. या देहबुद्धीच्या पलीकडे गेल्यावर जे ज्ञान होतं त्यालाच आत्मज्ञान म्हणतात. असं आत्मज्ञान झाल्यावर जे पूर्ण समाधान मिळतं तेच खरं भगवंताचं दर्शन आहे. भक्तिमार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे. प्रपंचाकडचं प्रेम भगवंताकडं वळवलं की मग भक्ती करता येते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.